अध्यक्ष महोदय, कर्जमाफी व्हावी याची मागणी आम्ही अनेक वेळा तिथं केलेली आहे. आपण जर बघितलं, जाहीरनामा सुद्धा जर हे सत्तेतल्या सर्व पक्षांचा बघितला, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही लगेचच्या लगेच कर्जमाफी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी करू. पण अध्यक्ष महोदय, अजूनपर्यंत कर्जमाफी झाली नाही. तारीख अध्यक्ष महोदय 2 मिनिटात संपवतो, कन्क्लूड करतो. 30 जूनपर्यंत आम्ही कर्जमाफी करू असं त्यांनी सांगितलंय. जूनपर्यंत आम्ही वाट बघू, पण दुर्दैव असं की अध्यक्ष महोदय, दिवसाला 8 आत्महत्या होत आहेत. त्यामुळे जूनपर्यंत वाट बघण्यापेक्षा लवकरात लवकर कर्जमाफी जर झाली तर त्याचा नक्कीच अध्यक्ष महोदय फायदा होऊ शकतो. फायनान्स मिनिस्टर साहेब इथं आहेत. पुनर्गठन आम्ही शेतकऱ्याच्या कर्जाचं करू असं सांगितलं. जसं मगाशी एका सदस्यांनी आपल्याला सांगितलं अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांनी जर कर्ज घेतलं त्याला कर्जाला आता इंटरेस्ट लागत नाही, व्याज लागत नाही, पण पुनर्गठन झाल्यामुळे त्याच्यावर 12% व्याज लागणार आहे. त्यामुळे जेव्हा फायनान्स मिनिस्टर साहेब उत्तर देतील तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी सांगावं, एक तर कर्जमाफी करावी ही घोषणा तिथं लवकरात लवकर करावी, पण त्याच्याचबरोबर हे जे व्याज लागणारे 12% आमच्या शेतकऱ्याला ते सुद्धा आम्ही माफ करू आणि त्याच्यासाठी सुद्धा वेगळं प्रोव्हिजन करू असं कुठेतरी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सांगण्याची जरूरत आहे.